नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद वासुदेव. आज आपल्या या यूट्यूब चॅनल ज्याचे नाव आहे civil chanakya यामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 1 आर म्हणजे किती गुंठा, 1 आर म्हणजे किती गुंठा. आर हा उल्लेख आपणाला 7/12 याच्यावरती बघायला मिळतो, पण अनेकांना 1 आर म्हणजे किती गुंठा हे नीट लक्षात येत नाही. त्यासाठीच आज मी एक तुमच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. मात्र याची तुम्हाला नीट माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघावा लागेल. जर तुम्ही या चॅनलला नवीन आहात तर प्रथम तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे असंख्य व्हिडिओ प्रथम तुम्हास बघायला मिळतील. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा आणि जर तुमच्या काही कमेंट असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करून मला सांगा, मी नक्कीच त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. 1 आर म्हणजे 1076 स्क्वेअर फूट. 1 आर म्हणजे 1076 स्क्वेअर फूट आणि 1 गुंठा म्हणजे 1089 स्क्वेअर फूट. अनेकांचा असा समज आहे की 1 आर म्हणजेच 1 गुंठा, तर 1 आर म्हणजे 1 गुंठा नाही, कारण 1 आरचा अर्थ वेगळा आहे. त्यामुळे 1 आर म्हणजे 1 गुंठा नाही, दोघांमध्ये फरक आहे, दोघांमध्ये फरक आहे. प्रथम तुम्हाला आरचे स्क्वेअर फुटामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे, नंतर गुंठ्याचे आपण स्क्वेअर फुटामध्ये रूपांतर केले पाहिजेत. अनेकांना 1 गुंठा म्हणजे 1000 स्क्वेअर फूट असे वाटते, पण हे पूर्णपणे चूक आहे, पूर्णपणे चूक आहे. 1 आर म्हणजेच 1076 स्क्वेअर फूट. आरचा आणि गुंठ्याचा काहीही संबंध नाही, गुंठा वेगळा आहे, आर वेगळा आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला या टॉपिक व्हिडिओमधून माहिती भेटली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नीट पाहिला यासाठी मी तुमचे प्रथम धन्यवाद म्हणतो.